What should be ideal purpose of life in this world? आता ते करताना त्याचं मला वाचन विचार जरा चांगला दिसतोय. तो म्हणतोय शंकराचार्यांनी जगत मिथ्या आहे असं म्हटलं. आजच्या आत्ताच्या सत्रापुरतं शेवटच्यांदा म्हणतोय की वेळ असता तर मी एवढ्या मुद्द्यावर पूर्ण सत्र घेतलं असतं, आज तेवढा वेळ नाही आहे. कमी शब्दात मी एवढं सांगतोय की शंकराचार्यांनी हा जो भारताचा 100% शास्त्रशुद्ध, 100% विज्ञाननिष्ठ असलेला विचार की जो आज विज्ञानही सिद्ध करत आहे, विज्ञानाने सिद्ध केलाय, ज्याचं नाव आहे अद्वैत वेदांत. शंकराचार्यांनी ते 7व्या 8व्या शतकात सांगितलं. ते सांगतानाचा त्यांचा 2 ओळीचा सारांश आहे, खरी ओळ एकच आहे. शंकराचार्यांनी मी तुम्हाला हे अर्ध्या ओळीत सांगतो हे सांगायला पहिली ओळ घेतली. श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तम ग्रंथकोटिभिः, असा पहिला आहे श्लोकाचा भाग. पहिलं सांगायलाच पहिली ओळ शंकराचार्य काय घेत आहेत? श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि. प्रवक्ष्यामि म्हणजे मी तुम्हाला सांगतो, श्लोकार्धेन अर्ध्या श्लोकात. छान आहे हा श्लोक. शंकराचार्य म्हणतात श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि, अर्ध्या श्लोकात सांगतो. यदुक्तम ग्रंथकोटिभिः, कोट्यवधी ग्रंथांमध्ये जे सांगितलंय ते मी तुम्हाला अर्ध्या श्लोकात सांगतो. हे सांगायला त्यांनी अर्धा श्लोक घेतलाय. श्लोक 2 ओळींचा असतो, ही पहिली ओळ आहे. पहिल्या ओळीत शंकराचार्य सांगतात की हे जे कोट्यवधी ग्रंथांमध्ये जे सांगितलंय ते मी तुम्हाला अर्ध्या श्लोकात सांगतो. म्हणून पहिली ओळ आहे श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तम ग्रंथकोटिभिः. आणि तो उरलेला मग श्लोक काय आहे? ब्रह्मसत्य जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः, ही ती दुसरी ओळ आहे. ब्रह्म सत्य, या संपूर्ण विश्वाचं अंतिम सत्य, तुझ्या अस्तित्वाचं सुद्धा अंतिम सत्य.
तिथं शंकराचार्य सांगतायत की ते अंतिम ब्रह्म हे ते अंतिम सत्य आहे, म्हणून जगन मिथ्या. जगन म्हणजे आपण पाहतो हे जग. आता इथला मिथ्या शब्दाचा अर्थ खोटं नाहीये. मिथ्या शब्दाचा अर्थ आहे की तुला जे डोळ्यांना दिसतंय ते फायनल सत्य नाही, या अर्थाने ते मिथ्या आहे. मिथ्या म्हणजे की हे जगच खोटंच आहे, डिनायल. काही जण असं इंटरप्रिटेशन करतायत, ते त्यांचं इंटरप्रिटेशन चुकीचं आहे, मी वेळेअभावी त्याच्यात आत्ता वेळ देत नाही. पण जगन मिथ्या हा जो तो प्रश्न योग्य विचारतोय त्याचा अर्थ हे आपण जगतो ते जीवन काहीतरी खोटंच आहे आणि या जीवनापासून पळ काढला पाहिजे असं अजिबात होत नाही. मिथ्या म्हणजे अरे तुला जे वाटतंय की डोळ्याला जे दिसतंय, कानाला जे ऐकू येते, नाकाला जो वास येतोय, जिभेला जो चव येतोय, त्वचेला जे जाणवतंय, म्हणजे पाच आपली ज्ञानेंद्रिय, हां, केवळ ते म्हणजे अंतिम सत्य नाही. तुला ते जे सत्य वाटतंय हे सत्य वाटणं खोटं आहे, असा त्याचा अर्थ आहे मिथ्या. मी तर म्हणेन फार लांब जायची गरजच नाही आहे. तुमच्यासमोर जो मी आत्ता उभा आहे आणि इथून जर तुम्हाला दिसत नाही आहे, इथपासूनचा जो मी असेल हा दिसत नाही आहे. दिसत नाही म्हणजे नाही आहे का? मी आत्ता इथून वरचा दिसतोय. हे झालं एक. दुसरं त्यापेक्षा आहे, त्याला थोडं तरी विज्ञान तर माहिती लागेल की तुम्हाला दिसत नाहीये ही तुमच्या दिसण्याची मर्यादा आहे. पण alpha rays, beta rays, gamma rays cross होत आहेत ना, त्याला म्हटलंय की हे जे तुम्हाला वाटतंय पारदर्शक आहे, नाही, ते वाटणं आहे, मिथ्या आहे. खरं ते आहे, पण ते जे जाणारे रेज ते तुला कळत नाही. आणि लास्टली ह्याच्याहून भन्नाट सांगतो मला, मजा येते का नाही तुम्हाला बघा, की हे लाकडाचं आहे, हे सायन्समध्ये म्हणतात हायड्रोकार्बन. ओके, स्टेडी वाटतंय, ते आहे का स्टेडी? ह्याच्यावर तरी त्यातला जो प्रत्येक ॲटम आहे त्यामधला इलेक्ट्रॉन त्यामधल्या प्रोटॉनच्या भोवती प्रकाशाच्या वेगाला थोडं कमी एवढ्या स्पीडनी फिरतोय. तुला हे जे स्थिर वाटतंय हे मिथ्या आहे, असा त्या जगन मिथ्या, ब्रह्मसत्य जगन मिथ्या. आणि त्यापेक्षा ग्रेट ओळे जीवो ब्रह्मैव ना पराः. जीव म्हणजे तू आणि ब्रह्म म्हणजे या विश्वाचं अंतिम सत्य. तर शंकराचार्य सांगतात की हे दोन वेगळे नाहीच आहेत, एकच आहेत हे असं.
श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तम ग्रंथकोटिभिः ब्रह्मसत्य जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. म्हणजे चाणक्यात सुद्धा आपण जे म्हणायचा प्रयत्न करतो की अरे तू स्वतःला ओळख, तो जो स्वची ओळखचा प्रवास आहे तोच आहे हा. अशावर मी आत्ता शेवटचं थांबतोय.